कसे आज दिव्यांग जी व्यक्ती आहे ते त्यांना रोजगार किंवा उद्योजक मिळवण्यासाठी फार कमी प्रमाणात प्रयत्न केला जातो. त्याचं मुख्य कारण म्हणजे ते दिव्यांग व्यक्तीला एक सपोर्टची गरज असते, एका अजून एक व्यक्तीची गरज असते आणि ते मानसिकदृष्ट्या खूप डिप्रेस झालेले असतात की आम्हाला काहीतरी कमी आहे. त्यामुळं त्यांना सतत असं वाटतं की आम्ही या जगात या आलो तर आम्ही काय करू शकतो का. तर त्या निमित्ताने त्यांना एक रोजगार, उद्योजक व त्यांना सक्षम बनवलं, त्यांना सशक्त बनवलं मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या. खऱ्या अर्थाने ते अतिशय आनंदी व एक सक्षम व्यक्तिमत्व होतील. त्यासाठी दिव्यांग इंडस्ट्रीची कल्पना मला सुचल्यामुळं मी दिव्यांग इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सची सुरुवात केली. गेले 6 वर्ष मी प्रयत्न करतोय आणि सर्वांनी या इंडस्ट्रीमध्ये सहभागी होऊन दिव्यांगांना एक detergent powder high quality branded सरकारकडनं उपलब्ध करून घ्यावं आणि सरकारने ते विकत घ्यावं, जेणेकरून एक सब कॉन्ट्रॅक्ट बेसनी तिथं काम सुरू व्हावं, जेणेकरून खऱ्या अर्थाने दिव्यांग आनंदित, सक्षम, उद्योजक व आत्मनिर्भर होतील.
ओके.